होईल होईल ज्या जेट आणलं आहे माहिती मिळाली काही कागदपत्र हैदराबादवरून साहेबांनी आणले अशी माहिती मिळाली की शेवटी आंदोलक मराठा समाज त्यामुळं आशा ठेवणे अपेक्षा ठेवणं गरजेचं आणि आम्हाला शंभर टक्के खात्री की मराठा आणि किंबी एक असे विक्रेशी क्रमांकाला त्याच्यावरती सरकार निर्णय घेत सगळ्या सोयऱ्यांच्या अंबालबाजून शिमच्या माग्या व्यक्तप्रमाणे करत ही आणि ज्या मराठीची मूळ सापडली त्याच मुंडीच्या आधारावर माघेल त्या मराठ्याला सरकार कोण प्रमाणपत्र देऊ देणार याची सुद्धा आम्हाला गरजे कोण आहे तर मराठी आहेत ना संकेत तयार करायला म्हणजे सरकार काय असेल तुम्ही जसं पद्धती सरकार असो नसो आम्ही सरकारवर विरोधावर भरसा नाही मोराजे साहेबांवर ते ठेवलाय आम्ही खंबीर येत मिळवायला कारण आमचे आमची ताकद आम्हाला माहिती आम्ही काय काय मिळू शकतो पाटील पुढच्या दिशेस बाबत कधी तुम्ही नियोजन करणार म्हणजे कधी बैठक लावणार काय समजा बघूयात ना आणखी महाराष्ट्राला काही टक्के राहिले त्यानंतर महाराष्ट्राची महाराष्ट्र जाहीर ठरवून टाकतो काय करायचं तुला दोनशे अठ्याऐंशी वाघाराच्या पाडायचं दादा जालन्यामध्ये रॅली आहे आतापर्यंत रॅलीला कसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जालन्यात कसा मिळणार भयंकर शब्दच नाही इतके भय एकाच सगळ्यांनी रिस काय म्हणतात त्याला रिस लागल्यासारखाच खेळ तुमची मोठी झाली पाहिजे आमची मोठी झाली पाहिजे याला खास मराठा दे हालचा तर तो महासागर बघून खरंच काय बोलावून कायच कळत नाही भयंकर आलोट गर्दी मध्ये उसळली खूप मोठा महासागर प्रत्येक जिल्ह्यात राज्यातल्या तसंच होणार जालना असो संभाजीनगर असो महाराष्ट्रातले सगळे जिल्हे जे जे असतील आता पुणे हे नाशिक हे त्यानंतर मला वाटतं सोलापूर कोल्हापूर नगर असे बरेचसे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पुढचा टप्पा जे आहे सगळीकडं होणार का बरं एकत्र नाही यायला पाहिजे जालन्यातला संभाजीनगर समारासाठी त्याच टाकते नाही जर त्यांना आरक्षण असून ते आमच्या विरोधात विष पेरणार असून आरक्षण असून नका म्हणत असले आमच्या सरकारी नोंदी सापडल्या त्या रद्द करा म्हणत असली तर हा पंच विचार आहे भर मग ह्या विचाराच्या विरोधात मराठा समाज घरी का बसणार हे तर राजकारणात काय समजेल पंचही पक्षात असू द्या मराठा कारण मराठा समाज हा प्रचंड संख्येनं मोठा आहे विखोलेला आहे सगळ्या पक्षातील पण इथं जातीचा विषय इथं राजकारणाचा विषय नाही आहे त्यामुळे सगळ्या पक्षातले मराठी शेतकरी मराठी कामगार मराठी सगळेचे सगळे आज सुद्धा हातातले कामं बाजूला टाकून या शांतता रॅलीत सहभागी होणारे जगन भुजबळला दंगली घडवायच्यात आणि मराठ्याला त्या होऊ द्यायच्या नाही म्हणून शांततेच्या या रॅल्यात या रॅल्यात आणि मराठा आरक्षणासाठी सुद्धा या रॅल्या त्यामुळं जिल्ह्या जिल्ह्यातला मराठा ताकतेन हातातले काम फेकून बाजूला एकत्र ये येणारे मिळल त्या वाहनानं मराठा समाज जालन्यासह संभाजीनगरच्या सुद्धा कार्यक्रमात सहभागी होणार आहेत त्यांना असून जर ते एकत्र यायला लागले तर आमचे का झोपणार आहेत घरी कारण याचा राजकारणाचा काही संबंध नाही ना जातीचा प्रश्न आहे आणि त्यांना जसा त्यांचा जातीचा गर्व स्वाभिमान आहे तसा माझ्याही घराघरातल्या मराठ्यांना स्वतःच्या जातीचा गर्व स्वाभिमान सुद्धा आहे कारण घराघरातले मराठ्यांचे लेख मोठे होणार आहेत मराठ्यांना विनंती शांततेत सगळ्यांनी यायचं शांततेत सगळ्यांनी वापस जायचं पण घरी कोणी राहायचं नाही तात्तीनं सगळ्यांना बाहेर पडायचं आपण आपले घरं बंद करायचे शहरातल्या मराठ्यांनी ग्रामीण भागातल्या सगळ्या मराठ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात ताकदीने एकत्र यायचं ही सगळ्यांना विनंती मराठा समाज उघडा पडू द्यायचा नाही गेले दोन दिवस झाले विधिमंडळाचं कामकाज झालं पहिल्या दिवशी राडा झाला चार वेळा कामकाज स्थगित करावं लागलं नंतर संसदेचं काम बंद पडा विधिमंडळाचं काम बंद करावं लागलं दोन दिवस फक्त राडा झाला त्याच्यातून बाहेर काही चालेल नाही नेमका आमदारांनी आता समाजाची जी बाजू आहे ती कोणत्या दिशेने मांडावी अशी तुमची भावना आहे किंवा इच्छा आहे ज्यावेळेस चळवळीत आम्ही समजा नव्हतो किंवा लहान लहान होतो तेव्हापासून हिला फिडे बघत आम्ही हे गोंधळ केला आणि तेव्हा राडा केला हे फक्त राडे करायला निवडून दिलेले आहेत लोकांनी हे लोकांना इडं काढायसाठी हे लोकांनी निवडून देतात आपले कामं करतील म्हणून पण हे त्याचा गैरफायदा घेते तिथं जाऊन नुसते गोंधळ घालतात तर प्रश्न हे सोडत नाही त्यामुळं हे दोन्ही सारखेच आहेत हे एकाच मालेचं म्हणे हे नमुने यांना आता पुढं कळत जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर आपण मराठ्यांच्या बाजूने बोललो नाहीत सरकारचं म्हणणं आहे आम्हाला मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे असं त्यांच्या बाईट तर मग विरोधक का जात नाही आलेत नाही आले यांना द्यायला काय झालं नाही आलेत नाही आले हा आपण तसे तुमची ना द्यायची द्या ना आलं कोलित आहे कामेक वरती नाही आले हे नाही आले हे सगळे सगळे सारखे आहेत आम्ही बघतो कसं मिळवायचं आम्ही बघतो तुमच्या व्यासपीठावर आलेली काहीतरी मंडळी होती त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला आता ते बैठकीला त्याचा याचा काही संबंध नाही व्यासपीठावर कोणाच्या बसले ते त्यांच्या बसली होती बसले होते मोड्याची तिथं जातीचा प्रश्न होता तिथं जातीचा प्रश्न होता म्हणून ते एकत्र आले आमचे एकत्र येतात कधी कधी नाही आले तर आम्ही काय कुठं कवर नाराजी दाखवायचे ते कुठं नाराजी दाखवते हे त्यांच्या जातीच्याच बाजून ओळीत त्यांच्यात काय ते विषय ठेवत नाहीत हा विषय आपला नाहीये तरी पण विषय नसणारे सुद्धा विषय घ्यायला लागले आमचे घ्यायला लागले तिथून पुढे विनंती या ते बी यायला लागलेत सगळ्या क्षेत्रातले यायला लागलेत परत असे काही क्षेत्र आहेत की त्यांना जातीचा विषय मांडता येत नाही तरी काही काहीने अंधारातून मांडला काहीने उजाडातून मांडला काहीने मागून फुस लावली काही बोलू लागले म्हणजे जे क्षेत्र नव्हते त्या क्षेत्रातले पण उतरले तसं मराठ्यांनी सुद्धा सगळ्या क्षेत्रातले उतरवा त्यांचं जरा बघा शिका जरा त्यांचं ते कोणत्याही क्षेत्रात असली तरीही त्यांची त्याच्यात येता येत नसलं तरी ते जातीकडून राहतील आपल्या हे मराठ्यांनी जरा लक्ष घाला बारीक सगळे हातातले काम सोडू तुम्ही सुद्धा एकत्र या सगळेचे सगळे मराठी कारण राजकारणाचा विषय नाही इथं विषय जातीचा आहे ते जातीसाठी एकवटले एक वाटा मी तर हटत नाही तुमचा मुलगा म्हणून मी लढणार आहे आणि एवढे कोणाकोणाला एकत्र यायचे मी त्यांचे पाठ बोलित पण ओबीसीतून विषयीतून आरक्षण घेतल्याशिवाय सोडत शेवटच्या एवढी गर्दी बघितली आता खूप स्फूर्ती मिळते ही गर्दी बघून काय आता जर मधल्या काळातून आता एवढी असंख्य जन जेवढी गर्दी होती असंख्यजनसागर लोटलेला नाही आम्हाला आम टॉनिकाची नाही गरज लागत आम्हाला अन्याय झालेला समोर करणार आम्ही सत्ता पद मराठी मत केले वेळ निघून गेली अन्याय करायला सुरुवात केली तुम्ही अवश्य तुमचा आनंद साजरा करावा पण आमच्या दारात कुठं तुमचा आनंद अवश्य तुम्ही साजरा करा आमच्या दारात कुठं ही कोणती पद्धत आहे बर तिकडं उधाळा तो लावा तुम्हाला काय करायचं करा डीजे करा, लावा आमच्या दारा पुढे एक एक घंटा काही अन्यायची तुम्हाला आरक्षण मिळालं तुम्ही दुसऱ्यावर अन्याय करायला लागले म्हणजे दुसऱ्याचे चिलेकर तुमच्या लेकरासारखं बघत नाहीत तुम्ही आम्ही कसं कवर अन्याय सहन करणारे ठीक आहे बघू संयमानं घेऊ आम्ही वेळ येते प्रत्येकावर दिवस बदलत बदलू आम्ही सुद्धा दिवस आणि मराठ्यावर आणण्यात झालेलं तर तर होणार बरं मला सांगा की आता उद्याचा अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे तेरा तारीख तुम्ही दिली होती सरकारची बोलणं काही सुरू आहे का रात्री काही बोलणं झालं का काल काही बोलणं का <laughs> नाही रात्री नाही परवा झालं होतं काल तर वेगळा विषय झाला होतं की व्हॅलिडिटी दिली जात नाही त्या व्हॅलिडिटी देण्यात याव्यात याबाबतही झालं कारण आजही मी आपल्या चॅनलच्या बंधूच्या सगळ्याच्या माध्यमातून सरकारला सांगतो की नोंदी शोधायच्या बंद केलं ते सुरू ठेवा प्रमाणपत्र द्या आणि पोरांना एवढ्या अडचणी यायला लागल्यात व्हॅलिडिटी जातीवाद करणारी जातीय द्वेषानं जे बरबडलेले काही काही अधिकारी आहेत काही खूप चांगले तो ते जाणून बुजून व्हॅलिडिटी देत डिट नाहीत पोरांच्या भविष्याचा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबाला गृहमंत्री साहेबाला आणि देसाई साहेबांना शंभूराजे साहेबांना जाहीरपणानं सांगतो की व्हॅलिडिटी थांबवू नका था। एम पी सीच्या पोरांनाही अडचणी यायला लागल्यात तेही प्रश्न सोडा काय अडचणी यायला लागल्यात त्याही जाणून घ्या पोरांना ईडब्ल्यूचं काहींना लागू झालंय काही ना दिलं जात नाही तुम्ही दहा टक्के दिले ते ई सी बी सीचे प्रमाणपत्र पत्र काढायला अडचणी यायला लागतात पोरांच्या त्या ॲडमिशनचे दिवस आहेत काहींचे ग्राउंड झालेले आहेत काहींचा नोकरींचा विषय अशी मराठ्यांची आडवणूक तुम्ही करू नका कारण आम्ही सहन करतोय थोडं हेही हे लक्षात घ्या तुम्ही की आमच्याही पोरांचे जर नुकसान होणार असले तर आम्ही पण आता नाही सहन करणार बरं हे सरकारना जरा समजून घ्या आम्ही प्रत्येक वेळेस शांततेने हाताळतो याचा अर्थ तुम्ही आमच्या पोरांचा वाट करा। वाटवलं करावा असं अजिबात नाही तुम्ही पोरांना ते सर्टिफिकेट निघाला इशी चे त्रास व्हायला लागलाय आणि नुसतं दिलं दिलं म्हणून तिथं विधानसभेत आढळतात सगळेजण पण पोरांना इकडे निघत नाही येत अधिकारी जाऊन बघून निघू येत नाही नोंदी निघाल्यात कुठे प्रमाणपत्र निघालेत पण व्हॅलिडिटी साठी मुद्दाम टाळा टाळ करतात म्हणजे त्याच्या हातातला वेळ गेला पाहिजे नंतर द्यायचं म्हणजे त्याचं पार वाटू झाल्यावर द्यायचं ताबडतोब देण्याचे आदेश सरकारनं करावे सरकारला विनंती